बबनराव हरपळे, माजी सदस्य पंचायत समिती हवेली यांच्या वतीने पैलवान शैलेश शेळके वर्सेस पैलवान बाळा रफिक.
या कुस्तीला पंच सचिन येलवर, बाला रफिक शेख आणि शैलेश शेख या कुस्तीला पंचाचं काम सचिन येलवर करते.
या कुस्तीला पंच म्हणून सचिन येलबड यांनी पंच म्हणून काम पाहिले.
वा सभा सभा सभा
गोविंद तात्या, हो गोविंद तात्या, त्यांना त्या पहिल्यांदा गोष्टी करायचीच नाही. ते इकडे टाका मागा बघायचं आता कधी आपल्या हाताच्या दोन ते त्यांची पॉईंट वर द्या, घ्या ती.
कुस्ती नंबर पाचचा कुस्ती लावण्यासाठी मान्यवर आखाड्यात उपस्थित राहिलेले आहे.
हा त्या दोन
पंच मंडळांना विनंती आहे की कुस्ती लावून घ्या.
कुठं
इनाम इनाम रुपये एक लाख पंधरा हजार रुपये.
आता एक गोष्टी चालू होती पॉईंटवर, जो पहिला पॉईंट घेईल तो विजेता ठरला जाईल.
शबास आहे. आता जे लागणारे कुस्ती महाराष्ट्रातले अस्सल कुस्ती, पाच नंबरची कुस्ती लागते. कैलासवासी बबनराव बाबूराव हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री शंकरनाना बबनराव हरपळे माजी पंचायत समिती सदस्य हवेली यांच्या वतीनं एक लाख पंधरा हजार रुपये हरपळे परिवाराच्या वतीनं आखाड्यावरती कुस्ती लागते. बाला रफिक शेख जरा हात वरती करा, महाराष्ट्र केसरी. आणि शैलेश शेख हात वरती करा, उप महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी विरुद्ध उप महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती लागलेली आहे. आणि हो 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 पाहुणे बसू द्या, मग कुस्तीला चालू करा. बाला रफिक शेख कुस्तीतला खली आहे.
मध्ये घ्या गोष्टी, मध्ये घ्या पंच गोष्टी मध्ये घ्या नेमकी ती.
दोन्ही पायाला निकाप लावलेला बाला रफिक शेख आता मच्छिंद्र कडाला सराव करतो, बरोबर. आणि शैलेश शेळके अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारगडचा पट्टा आणि उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलबर त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहे.
कुस्ती नंबर सोळा कैलासवासी दशरथ सोमाजी कामटे यांच्या स्मरणार्थ श्री विशाल शेठ दशरथ कामटे उद्योजक मल्हार उद्योग समूह यांच्या वतीने पैलवान शुभम थोरात व पैलवान सुशांत पालवे मैदानात आलेत का? ही कुस्ती लावण्यासाठी ज्या पाच मान्यवरांची नावे त्यांनी माईकशी संपर्क साधून ती नावे द्यावी.
महाराष्ट्र केसरी उपमहाराष्ट्र केसरीची कुस्ती लागलेली आहे. पावसाचं वातावरण झालं, पैलवान ताबडतोब या.
सर खरे सर, ती कुस्ती चालली ती महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी, त्याच्यावर जरा थोडं बोला.
हो हो बरोबर आहे. हा शैलेश शेळके आता सर्व्हिसला आहे. उपमहाराष्ट्र केसरी दोन हजार एकोणीस ला बालेवाडीला सगळ्या महाराष्ट्राचा अंदाज चुकवला आणि महाराष्ट्र केसरी झाला हा शैलेश शेळके.
सर वातावरण परत नेहमी
कुस्ती नंबर तेरा तर कुस्ती नंबर तेरा सतपाल सोनटक्के पैलवान समीर शेख ही कुस्ती श्री संदीप काका नामदेव हरपळे यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. तरी पैलवानांनी तयारी करून आखाड्यामध्ये उपस्थित राहा. तसेच कुस्ती नंबर चौदा समस्त परिवार पवार परिवार यांच्या वतीने पैलवान राहुल काळे व पैलवान उमेश चव्हाण यांनी तयारी करून आखाड्यात उपस्थित राहा. तसेच कुस्ती नंबर पंधरा श्री संतोष सक्षम पवार अध्यक्ष पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी व काँग्रेस यांच्या वतीने पैलवान प्रज्वल हरपळे व पैलवान प्रतीक कनसे यांनी तयारी करून कुस्ती आखाड्यात उपस्थित राहा.
शैलेश आणि प्रेक्षणीय कुस्ती करून पैलवान विजय झाला माने पैलवान. शुभम माने प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा हा शैलेश.
पुढची कुस्ती घ्या.
पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने यांचा पट्ट्या शुभम माने या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. यांचा पुतण्या शुभम माने या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. कुस्ती नंबर एकवीस नंबर कुस्ती इनाम देण्यासाठी समर्थ हरपळे आणि
बाला
समर्थ हरपळे पाटील आणि सार्थक बराटे यांना विनंती करतो की व्यासपीठासमोर उपस्थित राहून आपला पैलवानांना कुस्ती द्या, कुस्तीचा इनाम द्यावा.
शुभम थोरात आखाड्यावरती आलेला एक इंटरनॅशनल पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल वडकीचा पैलवान महेश गायकवाडचा पट्टा आणि त्यांचा मावस भाव आखाड्यावरती आलेला. सुशांत पालवे आला का?
सुशांत पालवे, पैलवान सुशांत पालवे आलेत का? चला या कुस्तीचा कुस्ती लावण्यासाठी सन्माननीय जे के नाना कामटे, अक्षय बाळा शेवाळे, सुहास आबा खुटवड, दर्शन कामटे, मंगेश सुपेकर, चेतन बाप्पू शेवाळे, अनिकेत चोरगडे या मान्यवरांना विनंती करतो की कुस्ती लावण्यासाठी मैदानात उपस्थित राहा. कुस्ती नंबर सोळा इनाम रुपये पन्नास हजार पन्नास हजार रुपये कैलासवासी पै ठकसन भाऊ जयवंत पवार यांच्या स्मरणार्थ माननीय श्री संतोष ठकसन पवार इनामदार अध्यक्ष पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी व काँग्रेस यांच्या वतीने पैलवान सुरसिंगावचे सुपुत्र प्रज्वल हरपळे वर्सेस पैलवान प्रतीक कनसे.
आता महाराष्ट्र केसरीचे आणि त्या इंटरनॅशनल कुस्ती आखाड्यातील लागतो. पलीकडे बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. अनिल पत्रेचे आणि आदर्श पाटलाची. आणि हो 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 हो
बाजूवाले थांबा. पैलवान राहुल काळे, पैलवान उमेश चव्हाण, पैलवान सतपाल सोनटक्के, पैलवान समीर शेख, आपण कुस्ती करण्यासाठी मैदानात उपस्थित राहा. चला,
शुभम थोरात हा
ग्रामस्थांची विनंती आहे, आपल्याला तीन पुकार झाले तर बाद करण्यात येईल. बस.
सुशांत पालवे आर्मी आणि शुभम थोरात वडकी गावचा पैलवान आहे. महेश गावकरचा
उमेश चव्हाण, पैलवान उमेश चव्हाण आकडे झालेत का?
मावस भाव आणि आता तालमीचे सगळे धुरा तो सांभाळतोय. कुस्ती कोच म्हणून सगळ्या पोरांना घडवण्याचं काम करतो आणि स्वतः आपल्या वजन गटात अनेक पदकाचा मानकरी आहे. अनेक नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये त्यांना स्पर्धा सहभाग घेतलेला, नंबर आलेला असा पहलवान लढायला लागलेला आहे. पलीकडे बाला रफिक शेख लढतोय महाराष्ट्र केसरी. त्यांना जालन्याचं अधिवेशन गाजवलं दोन हजार अठराला.
पुढे वाचा, पुढे.
दोन हजार अठराला जालन्याला अधिवेशन झालं आणि या हवेली तालुक्याचा वाघोली गावचा सुपुत्र अभिजित कटके आणि बाला रफिक शेख ही फायनलला कुस्ती आली आणि त्याच्यामध्ये गुणाधिक्यावरती तो बाला रफिक शेख विजय झाला आणि महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. करमाळा तालुक्यातील खडकी गावचा पैलवान आहे. असं गाव म्हणजे फुरसुंगी. चला बाला रफिक शैलेश, पंचाचा निर्णय अंतिम, पंच निर्णय घेतील तो अंतिम निर्णय असणार आहे.
सर, कुस्ती नंबर सहा, कैलासवासी दामोदर गणपत हरपळे यांच्या स्मरणार्थ श्री प्रकाश नाना जगन्नाथ हरपळे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने पैलवान मुन्ना झुंझुरके वर्सेस पैलवान प्रशांत शिंदे. चला मैदानात त्यांनी.
शाबास! आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय कुस्ती संघ वडकी महेश गावकरचा पट्टा, दिलीपदादा मोडक यांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. महेश गावकरचा मावस बंधू.
कुस्ती नंबर सोळा, विशाल शेख दशरथ कामटे यांना विनंती करतो की इनाम देण्यासाठी आपण व्यासपीठासमोर उपस्थित राहा.
दोन्ही बी पैलवान आदर्श आहे तुम्ही.
आणि यात पण तुम्हाला कला कौशल्य दाखवता येणार.
सरपंच संदीप शेठ पिंगळे आपले उत्सव कमिटीतर्फे सहर्ष स्वागत. तसेच फुरसुंगी पोलीस कर्मचारी व स्टाफ सर्वांचे उत्सव कमिटीतर्फे सहर्ष असे स्वागत. फुरसुंगीचे पी एस I सन्माननीय नानासाहेब जाधव यांचंही फुरसुंगी उत्सव कमिटीतर्फे सहर्ष असे स्वागत.
प्रज्वल हरपळे याच्यानंतर लागणारी कुस्ती याच गावचा सल हिरा आणि मानाचा तुरा.
सर, यशन सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर अमोल तात्या हरपळे यांचा पुतणे येतो.
हो
पाच नंबरच्या कुस्तीचं ही करा जरा थोडं.
माईकच बंद होणार तात्या, तर मी काय बोलू. अरे शैलेश शेळकेनं कब्जा घेतलेला आहे. हा लातूर जिल्ह्यातील टाका गावचा पैलवान आहे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंचाचा निर्णय.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. ग्रामस्थांची विनंती आहे पैलवान.
किरण मोरे सर, तुम्ही जो निर्णय घेणार आहे तो अंतिम असणार आहे. पंचाचा निर्णय अंतिम. आदर्श आणि अनिल आता कब्जा घेतलेला आहे शैलेश शेळके पैलवांना. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा हा दोन हजार एकोणीस ला पराजित झाल्यानंतर हर्षवर्धन सदगीरना या पैलवानला खांद्यावरती उचलून घेतलं. जसं दादा शेळकेनं कर्जतच्या अधिवेशनात त्या पृथ्वीराज पाटलाला उचलून घेतलं. याला म्हणतात कुस्तीतली नम्रता आणि निष्ठा. कुस्तीमध्ये काय जन्मजन्माचं वैर नाही, दोस्तीमध्ये दोस्ती आणि कुस्तीमध्ये कुस्ती. शाबास! यांना एस कुस्तीकोच मारुती मारकर सरांचा पट्टा. आणि हो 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 आता त्याची उडी बघा की जरा. अनिल कचरे अजून एकदा उडी मार.
या कुस्तीमध्ये अनिल कचरे विजय झालेले आहे.
फार
या कुस्तीचा इनाम देण्यासाठी माननीय श्री डॉक्टर बाळासाहेब एकनाथ हरपळे यांनी व्यासपीठासमोर उपस्थित राहा.
हा जरा उडी बघा तुम्ही.
घ्या पुढची कुस्ती घ्या.
हा चला पैलवान.
उमेद चव्हाण आणि राहुल काळे यांनी आखाड्यात उपस्थित राहा. चला
राहुल काळे आणि उमेद चव्हाण.
सर, कुस्ती नंबर पंधरा पुकारा एकदा.
कुस्ती नंबर
फुरसुंगीचा सुपुत्र
फुरसुंगी गावचा पैलवान प्रज्वल हरपळे.
बाला रफिक शेखची कुस्ती चालली. उत्कृष्ट कुस्ती आहे, जरा सगळ्यांनी लक्ष द्या.
शैलेश शेळकेनं कब्जा घेतलेला आहे त्याचा.
हलगीवाले थांबा तुम्ही, मला अजिबात वाजू नका.
बाला रफिक शेख गरीब घराण्यातला पैलवान होता. त्याचे वडील आदमबाई आदमबाई शेख यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी व्हावा.
सर कुस्ती नंबर चौदा समस्त परिवारातर्फे पवार परिवारातर्फे यांच्या वतीने पैलवान राहुल काळे उपस्थित आहे का? पैलवान उमेश चव्हाण यांची कुस्ती लावण्यासाठी संजय कैलासवासी गोविंद बाबा गणोजी पवार यांच्या स्मरणार्थ समस्त पवार परिवार यांच्या वतीने ही कुस्ती लावण्यात येणार आहे. ही कुस्ती लावण्यासाठी संजय बाप्पू दत्तात्रय पवार, रोहिदास नाना पवार, ज्ञानोबा राजाराम पवार, मंगेश दादा सीताराम पवार, प्रवीण ज्ञानोबा पवार, बाप्पूसाहेब पवार, मुरली तात्या पवार व साहेबराव हरपळे. चला या मान्यवरांना विनंती करतो की कुस्ती लावण्यासाठी मैदानात उपस्थित राहा.
सर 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 ती कुस्तीमध्ये घ्या इकडं. सर, हो सर, शुभम थोरातची कुस्तीमध्ये घ्या, घ्या मध्ये इकडे या. हा या तिथं कुस्ती करा पहिलवान.
सगळ्या कुस्त्या तगड्या चालू आहे. शुभम कुस्ती करायचे, पालवी पैलवान कुस्ती करायचे.
लाड लाड
शैलेश शेळके पुढची कारवाई पाहिजे. बाला रफिक शेख पैलवान पुढची कारवाई पाहिजे. उपमहाराष्ट्र केसरी तिथं पंच म्हणून लाभलेले सचिन येलबर.
कुस्ती नंबर चौदा पवार परिवारांना विनंती आहे की आपण मैदानात उपस्थित राहा कुस्ती लावण्यासाठी.
अनेक वेळा इंजुरी झाली, पण त्या इंजुरीतून उभारी घेऊन पैलवान उपमहाराष्ट्र केसरी झाला सचिन येलबर.
सचिन पवार आपल्याला विनंती करतो की मैदानात कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहा. संजय पवार, रोहिदास पवार, ज्ञानोबा पवार, मंगेश पवार, प्रवीण पवार, बापूसाहेब पवार, मुरलीदादा पवार आणि साहेबराव हरपळे. चला
राहुल काळे हात वरती करा. राहुल काळे आलेला. उमेश चव्हाण हात वरती करा. शिवनेरी तालीम अकलूज.
प्रतीक कंसे, पैलवान प्रतीक कंसे आकडे झालेत का? पैलवान प्रतीक कंसे,
याच्यानंतरचे बोला.
सर पैलवान प्रतीक कंसे बघा ना आला का?
प्रतीक कंसे पैलवान हात वरती करा. आलाय का प्रतीक कंसे?
प्रज्वल हरपळे आलेला आहे. प्रतीक कंसे,
प्रतीक कंसे हात वरती कर रे. आला. प्रज्वल हरपळे आलेला आहे, गावचा पैलवान आहे. या
कुस्ती नंबर पंधरा, इनाम पन्नास हजार रुपये. कैलासवासी पै ठक्सन भाऊ जयवंत पवार इनामदार यांच्या स्मरणार्थ माननीय श्री संतोष ठक्सन पवार इनामदार, अध्यक्ष पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्या वतीने ही कुस्ती आहे. पैलवान प्रज्वल हरपळे आणि प्रतीक कंसे ही कुस्ती लावण्यासाठी माननीय साहेबराव पवार, संदीप पवार, धनंजयप्पा पवार, भाऊसाहेब जगन्नाथ पवार, बाळासाहेब घोरपडे, संजय बाप्पू पवार, मारुती पवार, शंकर बाप्पू पवार, विकास बाळासाहेब पवार, किरण वसंत पवार. चला या मान्यवरांना विनंती आहे की कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यात उपस्थित राहा. चला संतोष भाऊ पवार, चला.
या मैदानची शिस्त अखंड महाराष्ट्र नव्हे तर ब्याण्णव देशामध्ये हे कुस्ती मैदान लाईव्ह चालू आहे. या गावच्या मैदानाचा आदर्श अनेक गावांनी घेतलेला आहे. या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करताय. उदाहरण देणं सोपं असतं, उदाहरण होणं अवघड आहे. हे गाव म्हणजे उदाहरण झालेलं आहे, उदाहरण झालेलं आहे फुरसुंगी गाव. या गावासारखी शिस्त दुसरीकडे कुठं पाहायला मिळत नाही. अरे सत्तर टक्के हात वरती करा. हे महाराष्ट्र चॅम्पियन आहे, गरीब घराण्यातले पोरं दोघे. अरे शिवनेरी तालीम आखलो कैलासवासी लोकनेते पहलवान दत्ताप्पा वाघमारे असाचा पट्टा अशी कुस्ती आखाड्यावरती लागते आणि तानाजी बोडरे त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहत आहे. बाला रपेकाडे शैलेश शेळके दोन्ही महाराष्ट्रामध्ये नाव असणारी पोरं. आता कुस्ती बघा, दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आमने सामने आले. कुस्ती लागलेली आगाचे आणि वाघीचे अशी कुस्ती चालू झाली. हात लावायला गेले तरी लागल अशी संभावना.
पैलवान गणेश उत्सव कमिटीतर्फे सहर्ष असे स्वागत. कैलासवासी नंदकुमार तात्या तुकाराम हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री सचिन नंदकुमार हरपळे उद्योजक यांच्या वतीने पैलवान राघू ठोंबरे व पैलवान मनीष रायते तयारी करा, लवकर मैदानात उपस्थित राहा.
प्रज्वल प्रज्वलनं कब्जा घेतलेला प्रज्वल हरपळे या गावचा पैलवान, ज्यांना या आपल्या गावाचं नाव पंचमुखी केलेलं असा प्रज्वल हरपळे, जे कामटे याच गावचा, शिवराज हरपळे, पार्थ हरपळे या गावची पोरं सुरुवातीपासून लढतायत.
कुस्ती नंबर अकरा, कैलासवासी अर्जुन बाबुराव हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री दत्तात्रय आबा अर्जुन हरपळे हॉटेल यशराज यांच्या वतीने पैलवान कालीचरण सोलंकर व पैलवान संग्राम साळुंखे यांनी चड्डी लंगोट करून आखाड्यात उपस्थित राहा.
कुस्ती नंबर दहा इनाम रुपये एक लाख रुपये कैलासवासी मारुती बाबूराव हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री सुनील मारुती हरपळे उद्योजक यांच्या वतीने पैलवान अनिकेत मांगडे वर्सेस पैलवान प्रशांत जगताप या दोन्ही पैलवानांना विनंती करतो की आपण चड्डी लंगोट करून आखाड्यात उपस्थित राहा.
घटना
कुस्ती नंबर नऊ स्वर्गीय विजय भाऊ रामचंद्र हरपळे माजी प्रभारी सरपंच फुरसुंगी यांच्या स्मरणार्थ माननीय कुमार संग्राम विजय भाऊ हरपळे युवा उद्योजक यांच्या वतीने पैलवान साकेत यादव वर्सेस पैलवान गणेश कुंकुले याही पैलवानांना विनंती करतो की आपण चड्डी लंगोट करून आखाड्यात उपस्थित राहा. कुस्ती नंबर आठ कैलासवासी सुभाष सदाशिव हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री संजय सदाशिव हरपळे माजी उपसरपंच फुरसुंगी यांच्या वतीने पैलवान रोहित जवळकर वर्सेस पैलवान बाळू अपराध यांनाही विनंती करतो की आपण चड्डी लंगोट करून आखाड्यात उपस्थित राहा. कुस्ती नंबर सात इनाम रुपये एक लाख शहीद रामचंद्र दिनकर हरपळे व कैलास रामचंद्र अण्णा ज्ञानोबा हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री बाळासाहेब पिंटू तात्या ज्ञानोबा हरपळे युवा नेते शिवसेना
हो पंचाचा निर्णय.
स्वामी समर्थ गॅस एजन्सी यांच्या वतीने पैलवान तुषार दुबे व शुभम शेतनळे यांनी चड्डी लंगोट करून आखाड्यात उपस्थित राहा. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पैलवान नम्र
बाहेर कोण उभा त्यांनी माझी पण चर्चा करू नका.
पैलवानांच्या अंगी नम्रता पाहिजे.
बाहेर उभा आताची तुम्ही लांब व्हा.
पैलवान पंचांचा निर्णय अंतिम राहील. ग्रामस्थांची विनंती आहे की पंचांचा निर्णय अंतिम राहील, काही का सांगू नका. ग्रामां ग्राम ग्रामस्थांची सूचना आहे पैलवान वाद घालू नका पंचांसंग.
पंचा
ओ पैलवान बोलवा, बाकीच्या प्रेक्षकांनी वरती येऊ नका आणि वाद घालू नका पंचांसंग. ग्रामस्थांची सूचना आहे. पैलवान खाली व्हा तुम्ही. हो मोबाईल मध्ये पैलवान खाली व्हा.
खेळा पहिलवान खेळा, पंच खेळा म्हणतात तर खेळा.
समीर पैलवान, समीर पंचांचा ऐका.
पैलवान पंचांशी वाद घालू नका.
समीर पैलवान, समीर पैलवान पंचांचा ऐका.
हा पंच खेळा म्हणतात तर खेळा, कुस्ती खेळली पाहिजे.
तुमच्या रोज कुस्ती ऐका.
समीर शेख समीर शेख पंचांचा निर्णय अंतिम असतो, त्यामुळं पंच जो देतात तो निर्णय मान्य करावा लागेल. हा इथं शिकत बोर्डर असतात, तुमचा काय निर्णय आहे?
नाही
कुस्ती झालेली नाही पंचाचा निर्णय.
परत कुस्ती चालू करा.
खेळा.
चला टाळ्या द्या दोघांना पुन्हा.
कंदका निर्णय, कुस्ती झालेला पंचाचा निर्णय आणि पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. पुन्हा समोरासमोर कुस्ती, डोक्याला डोकं लागलं आणि पुन्हा ते मनगट मनगटाला भिडले आणि पुन्हा कुस्तीला सुरुवात झालेली आहे. समीर शेख आणि सतपाल सोनटक्के. सतपाल सोनटक्के हा माळशिरस तालुक्यातील मेढद गावचा पोरगा आहे. एक गुंठा जमीन नाही आणि तो समीर शेख तो हे गरीब घराण्यातला पोरगा आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ गरीबाच्याच घरी जपला जातो आणि जोपासला जातो.
कुस्ती नंबर सहा, इनाम रुपये एक लाख अकरा हजार रुपये, कैलासवासी दामोदर गणपत हरपळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री प्रकाश नाना जगन्नाथ हरपळे माजी संचालक.
हो, याला म्हणतात जिद्द आणि चिकाटी. समीर शेख म्हणतात त्याला. समीर शेख महाराष्ट्र चॅम्पियन होतोय. जिद्द आणि चिकाटी याला म्हणतात.
इनाम देण्यासाठी संदीप काका हरपळे यांना विनंती करतो की या कुस्तीचा इनाम देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहा.
तात्या आबाबा आबाबा हो पंच तुम्ही वस्ताद तुमचा निर्णय घ्या, काय करायचं
संदीप काका हरपळे
ते लागलं कुणाला तरी. हा पॉईंटवर घ्यावं चला.
पंच तुम्ही निर्णय घ्या, निर्णय घ्या तुम्ही.
कुस्ती बराबरीमध्ये सोडवलेली आहे.
सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयेंद्रभाऊ कामठे यांचं फुरसुंगीच्या आखाड्यात आगमन झाले. त्यांचं फुरसुंगी ग्रामस्थांच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.